नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले एक विशेष अपडेट. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये जो कांदा बाजारभाव रखडलेला होता, आता कांदा बाजारामध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळत आहे. सोलापूर कांदा बाजार, नागपूर कांदा बाजार, पुणे कांदा बाजार, मुंबई कांदा बाजार, नागपूर कांदा बाजार, अमरावती कांदा बाजार, अहिल्यानगर संगमनेर कांदा बाजार, पारनेर कांदा बाजार, जुन्नर आळेफाटा कांदा बाजार भाव. त्याचबरोबर महाराष्ट्रातील जे काही कांद्याचं महत्त्वाचं शहर आहे पिंपळगाव बसवंत कांदा बाजारभाव, सटाणा कांदा बाजारभाव, कळवण कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव, सर्व ठिकाणी कांदा बाजारामध्ये आता तेजी आपल्याला पाहायला मिळतो. जो सरासरी दर आपला पंधरा रुपयापर्यंत होता, आता पंधरा ते पंचवीस रुपयापर्यंत सर्व ठिकाणी कांद्याची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. गेल्या काही दिवसामध्ये बघितलं आपण, मधल्या काळामध्ये दिवाळी असल्यामुळे थोडासा व्यापारी वर्ग थोडासा शांत होता. आता व्यापारी वर्ग ॲक्टिव्ह झालेला आहे आणि आता मोठ्या प्रमाणात निर्यात असेल, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात कांद्याची आता आवकसुद्धा मार्केटमध्ये यायला सुरुवात झाली आहे. चला तर पाहूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये आज सोलापूरमध्ये पस्तीसशे रुपयेपर्यंत कांदा बाजारभाव आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणी काय आहे कांद्याचा अपडेट, लेटेस्ट कांदा मार्केट रेट अहिल्यानगर, पुणे, नाशिक सर्व ठिकाणचा. पिंपळगाव बसवंत मार्केट सात हजार दोनशे क्विंटल आवक या ठिकाणी कांद्याची आलेली आहे. पाचशे रुपये ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटचा आजचा लेटेस्ट कांदा अपडेट रेट पाच रुपये ते एकवीस रुपयापर्यंत मार्केट रेट आहे. संगमनेर मार्केट दोन हजार सहाशे चाळीस क्विंटल आवक आले, सहाशे ते एकवीसशे एक रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. संगमनेर मार्केट सरासरी दर सहा रुपये ते एकवीस रुपये संगमनेर अहिल्यानगर मार्केटचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे मुंबई कांदा मार्केट रेट बारा हजार शंभर क्विंटल आवक आले, सहाशे ते एकवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई कांदा मार्केट रेट सरासरी दर सहा रुपये ते एकवीस पॉईंट पाच रुपये मुंबई या ठिकाणचा लेटेस्ट कांदा अपडेट रेट आहे. त्याचबरोबर जुन्नर आळेफाटा अकरा हजार नऊशे सत्तर क्विंटल आवक आली, सहाशे रुपये ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जुन्नर आळेफाटा सरासरी दर सहा ते एकवीस रुपयापर्यंत जुन्नर आळेफाटा या ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट. सोलापूर आठशे पाच क्विंटल आवक आली, एकोणावीसशे ते पस्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर शहरामध्ये सरासरी दर एकोणावीस ते पस्तीस रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट कांदाचा अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर एकवीसशे रुपये, अकोला अठराशे रुपये, छत्रपती संभाजीनगर चौदाशे रुपये, मुंबई दोन हजार रुपये, बदौंड केडगाव एकवीसशे रुपये, शिरूर एकवीसशे रुपये, सातारा दोन हजार रुपये, राहता दोन हजार एक शंभर रुपये, सांगली दोन हजार रुपये, सोलापूर चोवीसशे रुपये लाल कांदा. त्याचप्रमाणे फलटण तीन दोन हजार रुपये, जुन्नर दोन हजार ते एकवीसशे रुपयापर्यंतचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. त्याचप्रमाणे पुणे पिंपरी दोन हजार, जामखेड चौदाशे रुपये, इस्लामपूर एकवीसशे रुपये, कामठी दोन हजार पन्नास रुपये, सोलापूर पस्तीसशे रुपये टॉप क्वालिटी कांदा मार्केट रेट. नागपूर दोन हजार रुपयापर्यंतचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. येवला पिंपळगाव बसवंत एकवीसशे रुपये, मनमाड चौदाशे शहात्तर रुपये, संगमनेर एकवीसशे एक रुपये, त्याचप्रमाणे कळवण दोन हजार पन्नास. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.